धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी दीपक बोऱ्हाडे यांनी लढा उभारला आहे. आज दीपक बोऱ्हाडे हे गेवराई दौऱ्यावर होते. यावेळी धनगर समाज बांधवांसह एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी केलेल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबियांचे सांत्वन दीपक बोऱ्हाडे यांच्याकडून करण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना दीपक बोऱ्हाडे म्हणाले की धनगर समाज भोळा असून आमचा अंत पाहू नका, आम्हाला आमचा हक्क द्या अशी मागणी केली.
काही सत्र थांबायला तयार नाही, जातीवादाचा तेढ निर्माण होतोय. आपण आपण एक समाजाचे योद्धा आहात, एक दुसऱ्या टिपणी टीका टिप्पणी होताना दिसत आहे, कसं पाहता याकडे, काय सांगा?
मी पहिल्यांदा धनगर जमातीचा जो एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे हा आमच्या अस्तित्वाचा, जीवन मरणाचा प्रश्न झालेला आहे. ज्या संविधानावर देश चालतो या संविधानामध्ये बाबासाहेबांनी धनगर जमातीचा समावेश एस टी प्रवर्गामध्ये केलेला आहे, परंतु र आणि ड असा शब्दच्छल करून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं या राज्यकर्त्यांनी या घटनादत्त अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवलंय. गेल्या कित्येक पिढ्यांपासून, कित्येक दशकांपासून हा लढा आम्ही लढतोय आणि आतापर्यंत शेकडो आंदोलनं झाली, शेकडो उपोषणं झाली आणि शेकडो बांधवांना आमच्या आत्मबलिदान दिलंय. या आरक्षण अंमलबजावणीसाठी आपल्या गेवराईमध्ये मादळमोही असेल, मांजरसुंबा असेल, या बीड जिल्ह्यामध्ये तीन आमच्या भावांनी या मागच्या एक महिन्याच्या काळामध्ये आपलं बलिदान दिलंय. या कुटुंबाला भेट देणं, सांत्वन देणं, सांत्वन करणं यासाठी खरं म्हणजे मी आलेलो आहे. सरकारला आमची विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही शब्द दिलाय, दिल्लीचे देशाचे राजे बनून बसलेत नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा ढोल वाजवत धनगरी घोंगडी खांद्यावर घेत आश्वासन दिलंय आणि दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांनी सुद्धा धनगर जमातीला या आरक्षणाच्या बाबतीत आश्वासन दिलंय. आमची विनंती आहे अजूनही, आम्ही संविधानाला मानतो, धनगर समाज हा भोळा आहे, या भोळेपणानं आम्ही या ठिकाणी सध्या वावरतोय. माझी विनंती आहे की आमचा अंत पाहू नका, घटनात्मक अधिकार आहे, संविधानात दिलंय. सत्तेचाळीस जमातींच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत आणि तुमचं राज्य इथं आहे. ई डब्ल्यू एस आरक्षण या देशामध्ये कुणीही मागितलं नाही, एक मोर्चा या देशात निघाला नाही, एक बलिदान या देशात झालं नाही आणि मोदी साहेबांनी कुणालाही कल्पना नसताना, माहीत नसताना आणि मागणी नसताना दहा टक्के आरक्षण या देशामध्ये दिलं. आमचा कित्येक पिढ्यांचा हा लढा आहे. आमच्या कित्येक भावांनी या ठिकाणी बलिदान दिलंय. हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, हजारो मोर्चे आंदोलनं झालीत. आता आमचा अंत पाहू नका. आता मला असं वाटतं हे शेवटचे बळी या आरक्षणाचे ठरले पाहिजे. घटनात्मक आहे, तुम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द पाळा. अटल बिहारी वाजपेयी जर आज वरतून पाहत असतील तर ते सुद्धा म्हणत असतील की अरे नरेंद्र, अरे देवेंद्र, मीही शब्द दिला होता धनगरांना, मी माझ्या हयातीत पूर्ण करू शकलो नाही. आता तुम्ही जिवंत आहात, तुमची निर्विवाद सत्ता या राज्यात आणि देशात आहे, तेव्हा.